वैद्यनाथाच्या परळीमध्ये दिवाणी व फौजदारी न्यायालयाच्या नूतन इमारतीच्या भूमिपूजनाचा समारंभ आहे. या समारंभासाठी आज महाराष्ट्र दिन हा अत्यंत योग्य असा मुहूर्त आपल्याला मिळालेला आहे. यासाठी आवर्जून उपस्थित माननीय न्यायमूर्ती नितीनजी सूर्यवंशी, उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आहेत ते, यासाठी आवर्जून उपस्थित न्यायमूर्ती प्रधान जिल्हा न्यायाधीश बीड आनंदजी यावलकर, बार काउन्सिलचे सदस्य ॲडव्होकेट VD Salunke, Parli न्यायालयाचे प्रथम न्यायाधीश.